तर मित्रांनो, आपण कोंबड्या बसण्यासाठी या पद्धतीने असे बांबू बांधले बघा. या असे या पद्धतीने बांबू बांधावं लागत मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी. जागा कमी असल्यामुळे असे बांबू बांधले तर कोंबड्या बसतात मित्रांनो व्यवस्थित. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. एक मिनिट, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. हे बघा मित्रांनो, कोंबड्या किती मस्त बसल्या आहे. कोंबड्यांचं खाणं पिणं झालं का कोंबड्या जास्तीच्या जागेवर जाऊन बसता मित्रांनो या पद्धतीने. शेडमध्ये कोंबड्यांना आता जागाच पुरत नाही आहे, त्यामुळे आपण या पद्धतीने असा जुगाड केला आहे. अशा पद्धतीने नाही का कोपऱ्या कापऱ्यामध्ये जाऊन बसत येते. आपण सगळीकडून असे बांबू लावले. हे बघा, हे मस्त बसलेले आहे बा. हे बघा, या कोपऱ्यातून बसलेले आहे. शक्यतो कोंबड्या जास्त खाली बसतच नाही मित्रांनो, त्यांना या पद्धतीचं जास्त जुगाड लागत असतो. हे बघा, काही पुष्ट्यावर बसलेलं आहे, काही इकडं कॅरेटवर आहे, काही इकडं खाली मातीत जाऊन बसलेले आहे. हे बघा, या काना कोपऱ्यामध्ये कुठं जाऊन बसत आहे ते. हे बघा, इकडं पण काही आहे. हे बघा, या इकडं पण आता बनवलं आहे, तर तिकडंच उड्या मारू राहिले आता बघा. हे बाई, कशी जाऊन बसलेली आहे पहा. हे बाई, इकडं पण आता 2-3 बसले आहे जाऊन. या पद्धतीने त्या बसत आहे. कमी जागामध्ये जास्त कोंबड्याचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. आपण 500 कोंबड्या बसवलेल्या आहे या शेडमध्ये. सगळीकडे तुम्हाला कोंबड्याच कोंबड्या दिसतील. अजून बांबू बांधायचं काम चालूच आहे आपल्याला. अजून बांबू जास्त आणावं लागणार, आपल्याला बांधावंच लागणार आहे, कारण ही जागा कमीच पडते आपल्याला. हे बघा, इकडं आता हे पाणी प्यायला आलेलं आहे काही कोंबड्या. झालंय त्यांचं खाऊन पिऊन, मस्त पाणी प्यायचा कार्यक्रम चालू आहे त्यांचा आता. हा, इकडं पण पहा. एक महिना 10 दिवसाचा पक्षी आहे मित्रांनो ह्यो. पहा कसा टगार तयार झालेला आहे. हे बघा, इकडं किती मस्त बसलेले आहे पहा आता.
मित्रांनो, तुम्हाला ही कोंबडी फार्ममध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आपण रोज तुम्हाला नवीन नवीन माहिती देऊ या चॅनलच्या माध्यमातून. हे बघा, या कोपऱ्यामध्ये बघा, हे अशा कुठं पण बसा त्या. आता तुम्हाला मी इकडं दाखवतो. जास्त करून पोपाट्यात तर लई लोळा त्या. आता बघा, या पोपाट्यामध्ये कसं लोळायचं काम चालू आहे त्यांचं मला. हे बघा, हे बघा, या मातीमध्ये पण जास्त बसत राहते त्या. तर बाई इकडं इथं पाच एक धिंगाणा चालू आहे. असं. तर असं आहे मित्रांनो, हे आपलं शेड तुम्हाला दाखवतो मी एकदा. तर शेड आपण असं पूर्ण जाळी मारलेली सगळी बाजूने आणि 18 बाय 24चं शेड आहे मित्रांनो हे. आणि वरती आपण सिमेंटचे पत्रे लावलेले आहे बघा. या पद्धतीने असं शेड तयार केलेलं आहे. सर्व सगळीकडून पॅक केलेलं आहे. मुंगूस मांगूस काही आला नाही पाहिजे, मांजर घूस. असं या पद्धतीने आपण बनवलेलं आहे सगळं मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर नक्कीच करा. धन्यवाद.